छत्रपती शिवाजी महाराज की। Punyashlok Ahilyabai Holkar यांच्या 300व्या जयंती दिनानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय परीक्षक, उपस्थित मान्यवर आणि माझ्या स्पर्धक मित्रांनो, आज मी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात सांगते, ते आपण शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. अभिमान वाटावा स्त्री जातीला, नारी म्हणून जन्म घेतला, कर्तृत्ववान अहिल्याचा वारसा लाभला, कळू द्या उभ्या जगाला. कोणी म्हणतो स्त्रियांनी तयाची झापडे, कल्पनाचे उड्डाण तिच्या विश्व नवीन सापडे. ज्या मनगटात बळ, बुद्धी, चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वाने लोकाभिमुख राजा बनू शकतो, असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने व गिनीज बुकमध्ये त्यांची नोंद केली गेली आहे, अशा लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर होय. 18व्या शतकात जेव्हा संपूर्ण भारतवर्षात अशांती व अराजकता माजली होती, हिंदू धर्मावर संकटाचे नभ दाटले होते, तेव्हा एका दिव्य विभूतीनं धर्माची पुनर्स्थापना करून अत्यंत असाधारण असे काम केले आणि त्या म्हणजे अहिल्याबाई होळकर. यांचा जन्म 31 मे इसवी सन 1725 साली अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात चौंडी या छोट्याशा खेड्यात धनगर समाजातील मानकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला. सर्व धर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांचा विमोड, मूल दत्तक वारसा हक्क, प्रजेविषयी तळमळ अशा कितीतरी समाजशोधकांचे कृतिशील कार्य करणाऱ्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर होय. अहो, मुत्सद्दी अहिल्या म्हणजे तळपती समशेर आणि लखलखती वीज होती. अहिल्याबाईंनी आपले आयुष्य लोककल्याणकारी कार्यासाठी वेचत असताना कोणत्याही एका प्रदेशाची मर्यादा न घालता संपूर्ण भारतात कार्य केले. संपूर्ण भारतात अनेक विहिरी, तलाव, कुंड, घाट, मंदिरे बांधली, रस्ते, पूल निर्माण केले. जे काम भारताच्या शासन व्यवस्थेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केले जाते ते काम अहिल्याबाईंनी केले. तसेच उद्योगधंद्यांना व त्यांच्या विकासाला प्राधान्य दिले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर इंदोरवरून संस्थानची राजधानी महेश्वर येथे आणून कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक अशा गुणी लोकांच्या विकासासाठी जमीन, घर, पैसा इत्यादी सोयी उपलब्ध करून दिल्या. आजही महेश्वरी साड्या, पैठणी, धोतर इत्यादी प्रसिद्ध आहेत. पशुपक्ष्यांसाठी त्यांनी कुरणे राखली. मुंग्यांना साखर, माशांना कणकेचा गोळा, उन्हाळ्यात वाटसरूंना पिण्यासाठी पाणपोई, हिवाळ्यात गरजूंना गरम कपडे यांची सोय केली. आपल्या राज्यात सूक्ष्मजीवही उपाशी राहू नये यासाठी दक्षता घेतली. दिव्यांग, अनाथ, असहाय्य लोकांचे पुनर्वसन केले. गोरगरिबांना अन्नछत्रे व सदावर्ते चालवली. वस्त्रांचे वाटप केले. प्रवाशांसाठी मार्गावर अरण्यमय प्रदेशातही अमराई बगीचे, वृक्षारोपण, विश्रांतीसाठी ओटे व धर्मशाळा बांधल्या. घाट बांधताना केवळ तज्ज्ञांची मते विचारात न घेता प्रत्यक्ष त्या भागातील महिलांना बोलावून घाटाच्या पायऱ्या कशा हव्यात, कपडे धुताना बाळ ठेवायला कोठे सोयीस्कर पडेल, कपडे बदलताना खोल्या कोठे असाव्यात अशा बारीक तपशिलीसह घाट बांधले. अशी एक ना अनेक विधायक कामे संपूर्ण भारतात केल्यामुळे त्या खऱ्या अर्थाने लोकमाता व राजमाता झाल्या. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला व थोर विचाराला विनम्र अभिवादन करते आणि हा मानाचा मुजरा करते, हा मानाचा मुजरा करते, हा मानाचा. धन्यवाद, मलाही ते दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल. हर हर अहिल्याबाईंचा विजय असो. धन्यवाद.